shreeswamisamarth, ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांना व्हिडिओमध्ये जे निळ्या रंगाचं फूल दिसत आहे तर ते आहे गोकर्णीचं फूल आणि हे फूल भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. आपल्या सर्वांच्याच आजूबाजूला हे फूल आपल्याला आढळतं, पण याचे नक्की उपाय काय करायचे किंवा काही फायदे आहेत का हे आपल्याला माहीत नसतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आणि धनलाभ होण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये या फुलाचे काय उपाय करता येणार आहेत ते सांगणार आहे. तुम्हाला जर हे फूल दिसलं किंवा भेटलं तर चुकूनही सोडू नका, नक्की घेऊन या आणि नक्की याचे उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला धनलाभ होतील. 4-5 उपाय आहेत, हे तुम्हाला एक एक करून मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. श्रावण महिना म्हटलं की आपण भगवान भोलेनाथांची सेवा करतो, त्याचबरोबर या महिन्यामध्ये वेगवेगळे व्रतवैकल्य केली जातात. या महिन्यातलं वातावरण खूप सकारात्मक असतं आणि संपूर्ण वातावरणामध्ये कधी पाऊस येतो, कधी ऊन पडतं, तर हे वातावरण जे आहे ते अत्यंत छान झालेलं असतं. आणि याचबरोबर आपण आपली आर्थिक समृद्धी व्हावी, त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये आनंद यावा यासाठी सुद्धा आपण काही गोष्टी या महिन्यामध्ये करत असतो. ज्योतिषशास्त्रानुसार जर काही गोष्टी आपण श्रावण महिन्यामध्ये केल्या तर त्याचं फळ जे आहे ते आपल्याला संपूर्ण वर्षभर मिळत असतं आणि त्याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते आणि आनंदसुद्धा येतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अपराजिताचे ज्योतिषशास्त्रानुसार उपाय बघणार आहोत. हे जे झाड आहे ते अत्यंत पवित्र मानलं जातं आणि याची फुलं भगवान शिवशंकरांना अत्यंत प्रिय आहे. जर आपल्याला श्रावण महिन्यामध्ये हे अपराजिताचं किंवा गोकर्णीचं फूल दिसलं तर ते आपण जर भगवान शिवशंकरांना अर्पण केलं तर लाखो मनोकामना आपल्या पूर्ण होतात आणि त्याचबरोबर घरामध्ये एक सामंजस्यसुद्धा राहतं. अपराजिताच्या फुलामध्ये असे काही गुण आहेत की जे श्रावण महिन्यामध्ये धन आणि पैसा यांना आकर्षित करतात आणि हे सगळ्यात चांगलं मानलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार काही उपाय आहे तर ते बघूयात. श्रावण महिन्यामध्ये जर आपल्याला अपराजिताचं फूल भेटलं तर ते सोमवारच्या दिवशी जर तुम्ही शिवलिंगावरती अर्पण केलं तर ते आपल्या जीवनातले खूप सारे कष्ट, दुःख, त्रास यांच्यापासून मुक्ती मिळवून देतं. शिवलिंगावरती चढवलेलं एक अपराजिताचं फूल जे आपण घरी घेऊन आलो आणि ते आपल्या घरामध्ये ठेवलं तर त्याच्यामुळे आपल्याला समृद्धी मिळते. त्याचबरोबर शिवलिंगावरती ते तुम्ही चढवत असाल तर त्यावेळी तुम्ही काही मंत्र म्हटले तर त्याचासुद्धा चांगला परिणाम तुमच्या आयुष्यावरती होतो.
या फुलाबरोबरच आपल्याला शिवलिंगावरती बेलपत्र, धोत्रा, भांग इत्यादी गोष्टीसुद्धा अर्पण करायच्या आहे. लक्षात ठेवा, भगवान शिवशंकरांना हे फूल अर्पण करताना ते नेहमी ताजंच फूल असावं आणि ते आपल्या घरी जे शिवलिंग आहे त्यावर सुद्धा आपण अर्पण करू शकतो आणि मंदिरामध्ये जाऊन सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. निळ्या रंगाचं, पांढऱ्या रंगाचं जे कुठलं फूल तुम्हाला मिळेल तर ते तुम्ही अर्पण करा. शक्यतो निळ्या रंगाचं फूल अतिशय प्रिय आहे. भगवान भोलेनाथांना निळा रंगसुद्धा प्रिय आहे असं सुद्धा सांगितलं जातं. आता बघूया अपराजिताच्या फुलाचा दुसरा उपाय. हा उपाय तुम्हाला मुख्यद्वारावरती करायचा आहे. अपराजिताचे ताजी फुलं रात्रभर पाण्यामध्ये भिजून द्यायची आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी हे पाणी गाळून घ्यायचं आहे आणि याचा छिडकाव आपल्या मुख्यद्वारावरती करायचा आहे. श्रावण महिन्यामध्ये आपण कोणत्याही दिवशी जर हा एक उपाय केला तर खरं माना की आपल्या घरामध्ये धन आणि समृद्धी नक्कीच आकर्षित होईल. ह्या पाण्याला आपण आपलं जर गार्डन असेल किंवा समोर जर आपल्या घरासमोर मोठं ठिकाण असेल, जागा असेल तर त्या जागेमध्ये सुद्धा तुम्ही हे पाणी शिंपडू शकता. या उपायामुळे घरातली संपूर्ण नकारात्मकता निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये निर्माण होते. हे जल जे आहे ते विकास, समृद्धीचा विस्तार करत असतं. तर त्याच्यामुळे आपण हा उपायसुद्धा करायला विसरू नका. त्याच्यानंतर तिसरा जो उपाय आहे तर हे फूल जे आहे ते आपल्याला तिजोरीत ठेवायचं आहे. पण ते कसं हे जाणून घेऊया. ही 5 फुलं घ्यायची आहेत अपराजिताची, त्यांना भगवान शिवशंकरांना आपण अर्पण करणार आहोत. या फुलांना आपल्याला दिवसभर शिवशंकरांच्या शिवलिंगावरतीच ठेवायचं आहे आणि संध्याकाळच्या वेळी ही फुलं आपण उचलायची आहे आणि चांगल्या पद्धतीने ही सुकवून द्यायची आहे, उन्हामध्ये सुकवायची आहेत आणि सुकल्यानंतर आपल्याला ती घरातली जी तिजोरी असते तर त्या ठिकाणी आपल्याला ठेवायची आहे. असं जर तुम्ही कराल, ही सुकलेली फुलं तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवाल तर नक्कीच तुमच्या घरामध्ये धनाचं आगमन होईल. हा उपाय जो आहे तो घरामध्ये धनाचं आगमन होण्यासाठी किंवा मग आपला पैसा उगीचच खर्च होत असेल, नको त्या कामांमध्ये आपला पैसा जात असेल तर ती कामं थांबवण्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जातो. आता श्रावण महिन्यामध्ये जर आपण हे अपराजिताची फुलं आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली आणि त्या पाण्याने जर आपण स्नान केलं, आंघोळ केली तर आपले रोग आणि दोषसुद्धा कमी होतात. परंतु लक्षात ठेवा, या फुलांना चुकूनही कचऱ्यात टाकू नका. या फुलांना आपल्याला आंघोळ झाल्यानंतर श्रद्धापूर्वक कोणत्याही झाडाखाली टाकून द्यायचं आहे, पण ते आपल्या बाथरूमच्या पाण्यामधून दुसरीकडे जाणार नाही याच्याकडे सुद्धा आपल्याला लक्ष द्यायचं आहे. याच्यामुळे आपलं जे शरीर आहे ते सकारात्मक ऊर्जेने भरतं असं म्हटलं जातं.
त्याचबरोबर धनलाभ व्हावा असं वाटत असेल तर शिवलिंगावरती अर्पण केलेलं फूल जे आहे ते चांगल्या पद्धतीने आपल्याला सुकवून द्यायचं आहे आणि याला एका कागदामध्ये बंद करायचं आहे आणि हा जो कागद आहे तो आपल्याला आपल्या पर्समध्ये ठेवायचा आहे. हा उपाय कधी पण आपण करू शकतो, म्हणजे श्रावण महिन्यामध्ये तर करू शकतो, पण कोणत्याही वारी कोणत्याही वेळेला आपण हा उपाय करू शकतो. या फुलामध्ये धनाला आकर्षित करण्याची शक्ती आहे आणि या कारणामुळे हे धनाला आकर्षित करत असतं. हे अपराजिताचं फूल भगवान शिवशंकरांना अत्यंत प्रिय आहे, म्हणून याचे उपाय आपण या श्रावण महिन्यामध्ये करायला हवेत असं सांगितलं जातं. त्याचबरोबर जर तुमच्याकडे हे अपराजिताचं झाड असेल तर हे खूप चांगलं आणि शुभ मानलं जातं. तुमच्या घरासाठी हे तुमच्या घरामध्ये असणं अत्यंत चांगलं मानलं जातं. पण ते सुद्धा तुम्ही जर योग्य दिशेला लावत असाल, योग्य दिशेला जर ठेवत असाल तर ते अतिशय उत्तम होतं. तर कोणती दिशा आहे की अपराजिताचं झाड नक्की कोणत्या दिशेला असावं, तर आपल्या घराची जी ईशान्य दिशा आहे तिथे तुम्ही हे अपराजिताचं झाड ठेवू शकता किंवा मग लावू शकता किंवा मग उत्तर दिशेला तुम्ही लावू शकता. दक्षिण दिशेला हे अपराजिताचं झाड चुकूनही लावू नका. हे फूल जे आहे ते तुमच्यावरती धनाची बरसात करेल, पण तुम्ही योग्य उपाय केले तरच. त्याच्यामुळे हे जे सांगितलेले उपाय आहे त्यापैकी पटपट कोणते तरी उपाय तुम्ही करून बघा. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.